नमस्कार मंडळी, the Riya's किचनमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण नाचणीचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे लाडू खूप शरीराला फायदा करतात. शरीराला थकवा असेल, कमजोरी येत असेल किंवा हातपायांना मुंग्या येत असतील, बदलत्या पावसाच्या वातावरणामुळे शरीरामध्ये खूप सारे इन्फेक्शन होतात, शरीराची इम्युनिटी पॉवर कमी होते. हे ते लाडू इम्युनिटी पॉवर वाढवायचे खूप काम करतात. हे लाडू अतिशय लहान मुलापासून तर मोठे खाऊ शकतात, अगदी प्रेग्नेंट लेडीज पण खाऊ शकते, एवढे फायदेशीर आहेत. न वेळ घालवता आपण रेसिपीकडे वळूया. व्हिडिओ पाहण्याआधी जर तुम्ही the Riya's किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथं मी दोनशे पन्नास ग्रॅम पीठ घेतलेलं आहे वजनाने, आणि वाटीच्या मापाने बघायला गेलं तर मी इथं दीड वाटी पीठ घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हे लो फ्लेमला जवळपास सहा ते सात मिनटं भाजायचं आहे. हे आपोआप म्हणजे कढई पण सोडायला लागतं आणि प्लस याचा स्मेल पण घरामध्ये यायला लागतो. आणि जर तुम्हाला समजत नसेल ना तर तुम्ही याला खाऊन पण टेस्ट करू शकतात की खाताना समजतं हे भाजलं गेलं की नाही भाजलं गेलेलं आहे. तर इथं आता मी पन्नास ग्रॅम तूप ॲड करते. आपल्याला तूप ॲड करून नाचणीचं पीठ भाजायचं आहे. मी इथं वजनामध्ये पन्नास ग्रॅम तूप घेतलेलं आहे आणि स्पूनने बघायला गेलं तर पाच स्पून घेतलेले आहेत पोहे खायचे. त्याला आपल्याला मंद फ्लेमला खमंग भाजून घ्यायचं. हे ॲटोमॅटिक कढई सोडायला लागतं भाजल्या गेल्यावर. बघू शकतात तुम्ही, जसं जसं भाजलं जात आहे तर पिठाची क्वांटिटी कमी होते. व्यवस्थित आपल्याला चाळतच राहायचं आहे जेणेकरून सर्व साईडला पीठ व्यवस्थित भाजलं जाईल. हे पीठ हाय फ्लेमला भाजायचं नाही आहे, जेणेकरून हे करपतं आणि आतमध्ये तसंच कच्चं राहतं आणि खायच्या टायमाला एवढं चांगलं लागत नाही. पीठ इथं आपलं भाजून झालेलं आहे. मी त्याला एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण त्याच कढईमध्ये तीळ भाजून घेऊया. तीळ एकदम स्वच्छ पाहिजे, तिच्यामध्ये काही घाण वगैरे नको. जेव्हा आपण लाडू बनवतो किंवा मार्केटमधून आणतो तेव्हाच बघून घ्यायची आहे. इथे मी पन्नास ग्रॅम तीळचा वापर केलेला आहे. तीळ आपण खमंग भाजून घ्यायची. तीळ भाजताना समजतंच की तीळ उडायला लागते, चटचट वाजते. तर इथं माझं तीळ पण भाजून झालेलं आहे. हे पण मी लो फ्लेमलाच भाजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण तीळला काढून घेऊया.
परत त्याच कढईमध्ये मी ते शेंगदाणे भाजलेले आहेत, बघू शकतात. परत त्यांना फक्त नॉर्मल गरम करून घेते. इथं मी गॅसला बंद केलेलं आहे आणि कढईमध्येच नॉर्मल गरम करून घेतलेले आहेत. आता आपण तीळ आणि शेंगदाण्यांना गार करून घेऊया. गार करून मिक्सरमध्ये पल्स मोडला फिरवून घ्यायचे, असं जाडसरच ठेवायचे, आपल्याला जार बारीक पिट्टाने करायचं आहे. बघू शकता तिथं शेंगदाणे पण आणि तीळ पण मिक्सरला दळून झालेलं आहे. आता आपण चासणीची तयारी करून घेऊया. इथं मी वाटीने तर पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे आणि वजनाला बघायला गेलं तर मी दोनशे ऐंशी ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गूळ आपण कढईमध्ये ॲड करून त्याच्यात सहा ते सात चमच पोहे खायचे, त्याच्याने पाणी ॲड करून आपल्याला गुळाला चांगलं मेल्ट होऊ द्यायचं आहे. आणि असं चिपचिप होतो ना नॉर्मल हलका तारीन, असं आपल्याला एक तारची चाचणी करून घ्यायची आहे. बघू शकतात गूळ चांगला वितळून झालेला आहे. आपली पाक बनाय बनवायची तयारी प्रोसिजरमध्ये आहे. इथं पाक बनवून झालेला आहे, बघू शकतात तुम्ही. मी इथं वेलची पूड, थोडं जायफळ पावडर ॲड केलेलं आहे. जर तुम्ही हे लाडू उन्हाळ्यात बनवणार तर जायफळ पावडर आणि दालचिनी पावडर नाही टाकायची, सुंठ पावडर पण ॲड करू शकतात, खूप छान लागतात. मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यात पॅक पाक ॲड करून घ्यायचा आहे, चाळूनच टाकायचा आहे, याच्यात घाण असू शकते, गुळामध्ये घाण असते म्हणून. आता आपण व्यवस्थित पूर्ण पाक टाकून मिक्स करून घेऊया. इथं फक्त आपण नाचणीच्या पिठामध्येच पाक ॲड केलेला आहे, कारण की हे पाक टाकल्यानंतर याची क्रिया वेगळीच चालते की ते दाणे दाणे असतात ना, ते खूप व्यवस्थित फुलतात नाचणीच्या पिठाचे. म्हणून आधी आपल्याला पाकामध्येच पिठामध्येच पाक टाकून घ्यायचा आहे, सॉरी. व्यवस्थित मिक्स झाल्यावर आता आपण जे मिक्सरला शेंगदाणे भरड टाईप फिरवले होते ते आता ॲड करून घेऊया. प्लस तीळ पण दळलेली होती ते पण ॲड करून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे गार करण्यासाठी थोडा टाईम साईडला ठेवून घेऊया. जवळपास दहा ते पंधरा मिनिट याला आपल्याला गार होऊ द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर मी ब हातांना तूप लावून घेतलेलं आहे. नाही लावलं तरी इझी लाडू वळून जातात. बघू शकता तुम्ही लाडू खूप इझी होतोय. हे लाडू बनवायला काही एवढं ताकद वगैरे नाही लागत, आरामाने वळतो तो. आता आपण एक एक करून सर्व लाडू वळून घेऊया. बघा तुम्हाला मी अजून परत एक वळून दाखवते जवळून.
बघू शकता तुम्ही किती छान होतोय आपला नाचणीचा लाडू. जर तुम्हाला शरीराला किंवा हाडांना काही कॅल्शियम, प्रोटीन वगैरे कमी पडत असेल तरी हे लाडू खूप उपयोगी आहेत शरीरासाठी. बघू शकतात इथं माझे सर्व लाडू बनवून झालेले आहेत. हे लाडू खूप छान आहेत. माझी इथं सर्व साहित्यामध्ये जवळपास चौदा लाडू बनलेले आहेत. मीडियम आकारचे, जास्त मोठे पण नाही, जास्त लहान पण नाही. हे लाडू बनवताना मेन पिठाचा पीठ जेव्हा भाजतो ना आपण नाचणीचं तेव्हा लो फ्लेमला भाजायचं आहे आणि जेव्हा आपण पाक बनवतो ना त्याला ओव्हरकुक नाही होऊ द्यायचं आहे. हे लाडू याच ट्रिकने बनवले तर खूप छान बनतील आणि शरीरासाठी खूपच छान आहेत. रेसिपी कशी वाटली ते तुम्ही पण बनवून बघा, बनवून खाऊन बघा आणि लाडू कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशा छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.